सकाळची माझी सुरुवात बघा, तर तुमच्याबरोबर मी शेअर करते सकाळची माझी सुरुवात. घर घरातलं घर झाडून घेतली, घर झाडून घेतली आणि थोडेफार काय भांडी होती, भांडे घासून घेतली. भांडे घासल्यानंतर घरामध्ये सगळे प कपड्यांचा राडा झालेला आणि ग्लास वगैरे इकडं तिकडं पडलेलं आणि ग्लास उचलून घेतली आणि माझा चष्मा पण खालीच पडलेला, तर चष्मा उचलली. आणि माझ्या दोन्ही पोरी घरामध्ये काही पडले असले ना काहीच उचलून ठेवत नाही, ते सगळं व्यवस्थित मलाच ठेवावं लागतं. मग हे कपडे सगळे व्यवस्थित ठेवून घेतली, घडी करून घेतली. तर बघा मग मशीनवर बघा माझ्या दोन मुलींचं कसे घरांचा अवतार करून ठेवतात बघा. तर शोकेसवर पण सगळं राडा पसारा आणि मशीनवर पण. आणि मग काढली मी सगळं व्यवस्थित ठेवली शोकेसवर. आणि हे गणपती बाप्पा बनवलं होतं, ते पण मी आता नाही पाहिजे ते पाण्यात टाकून देते. त्यांना ते शाळेत पाहिजे होतं माझ्या छोट्या मुलीला. आणि हे असं सगळं हे करतात आणि जिथं म्हणजे जिथं ठेवायला पाहिजे त्यांचे सामान ठेवत नाही ते लोकं. कुठं बघू सगळं सामानचं इकडं तिकडं पूर्ण राडा करून ठेवतात सामानाचं. आणि हे सगळं मला मग व्यवस्थित मग मी सगळं काढली, त्यांचे काय काय होतं सगळं आणि रब्बल क्लिपा वगैरे सगळं काढून मग तिकडं ठेवली डब्यामध्ये. अशा करतात माझ्या मुली, म्हणजे कुडलचे सामान ते लोक ठेवत नाही व्यवस्थित, मला सगळं व्यवस्थित ठेवावं लागतंय. आणि हे तिच्या शाळेसाठी तोरण बनवली होती माझी छोटी मुलगी त्रिशा, ती काय शाळेत नेली नाही. आणि मग हे सगळं मग इकडं क्लिपा तिकडं तिकडं क्लिपा सगळे मग मी ठेवूया मग इकडं शोकेसवर. आणि सो शोकेसवरचा पण तसंच त्यांनी करून ठेवलं आहे. आता हे पण एक दिवस टाईम भेटल्यावर बघूया. आणि मग काय इकडं कचरा तिकडं कचरा आणि असं सगळं घरभर कचराच कचरा असतो. आणि सकाळ झालं की आपलं हे सगळं असं असतं घरातलं पसारा, तर हे सगळं नीट ठेवावं लागतंय. आणि बोलणारे काय बोलतात की घरामध्ये काय कामं असतात, काय तुम्ही कामं करतात. आणि हे बघा असे आमचे कामं असतात छोटे मोठे, हे सगळे घर व्यवस्थित ठेवावं लागतंय. आणि हे केलॉग्स केलॉग्स आणलं होतं डाएट करण्यासाठी. आणि हे निळे फूल हे आम्ही काढा बनवून पितो सकाळचं. त्याच्यात ब्ल्यू फुलं ते दालचिनी काडी अद्रक वगैरे हे सगळं म्हणजे काढा करून आम्ही पिऊन घेतो. आणि मग काय मग कपडे मग ठेवून घेतली, ते कपडे सगळे पडले होते मग असं व्यवस्थित ठेवून घेतली, काय कपाटामध्ये ठेवली काय शोकेसमध्ये ठेवून घेतली.
आणि असे आमचे बायकांचे कामं असतात घरातले. आणि बोलणारे बोलतात की तुम्हाला घरामध्ये काय काम असतं, तर हे आमचे कामं असतात, छोटे मोठे सगळे व्यवस्थित घर घरामध्ये ठेवायचं. आणि मग माझ्या छोट्या मुलीचं शाळेचं टाईम झालं, तर तिला बेसनची पोळी बनवून देत होती. तर तिला बेसनची पोळी बनवून घेण्यासाठी घेतली मग. तर आज होता शेवटचा गुरुवार, माझी सकाळ, गुरुवारचा दिवस. मग त्याच्यात दोन कांदे बारीक बारीक, लसूण, हिरव्या मिरच्या, अद्रक हे सगळं पेस्ट करून घ्यायचं. आणि हे बघा कांदा खराब झाला, वरतून मस्त दिसतंय आणि आतमधून म्हणजे माणसांवानीच वरतून खूप चांगले बोलतात, ठेवतात आणि आतमधून खूप काय काय भरून ठेवतात. तसंच ते कांदाचा निघला, वरतून छान दिसत होता आणि मधून पूर्ण सडलेला कांदा निघाला. असंच ते माणसांचं पण असंच असतंय, वरतून वरतून सगळे चांगले राहतात पण मधून कधी दुश्मनी काढतात माणसांचं सांगताच येत नाही. म्हणून गोड गोड बोलणाऱ्यांशी लांबच राहा. आणि कांदा कापताना एवढा डोळ्यात पाणी येत होता, तर कांदा कापताना तर बघा तुमची पण असंच होत असेल ना, सगळ्यांचं कांदा कापताना डोळ्यात पाणी यायचं. तर मग चला मग बारीक बारीक कांदे कापले, ते कांदे टाकूया आपण बेसनमध्ये. आणि नंतर मग हे सगळं साफ करून घेऊया, मिरच्या वगैरे. आणि माझी मुलगी आली छोटी त्रिशा ट्युशनवरून. बघा हिचं मस्ती मी व्हिडिओ काढत होती, तर मग हिचं चालू झाला डान्स. आणि माझी छोटी मुलगी ना खूप मस्ती करते, मजाक मस्ती पण खूप करते, कॉमेडी खूप करते. माझ्या दोन्ही पण मुली खूप मस्ती करतात. आणि मग हे सगळं आपण पेस्ट करून घेऊया. पण हे आपलं कोथिंबीरच नव्हतं, तर मग मी त्यात जिरा टाकली, थोडं हळद वगैरे, बेसनमध्ये हळद, मीठ, जिरा आणि मी हे पेस्ट करून घेतली. अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या याचं मी पेस्ट बनवून घेतली आहे. आणि याला चांगलं मिस मिश्रण करूया. तर तुम्ही पण नक्की असं ट्राय करून रेसिपी बेसनची पोळी तुम्ही तुमच्या मुलांच्या झटपट फटाफट बनवून घेऊ शकता मुलांसाठी, टिफिनसाठी. आणि हे केलॉग्स आमच्यासाठी आणलं होतं. तर माझी छोटी मुलगी सगळं खाते, ती तिला सगळं आवडतं. आणि मोठी मुलगीचं मी हे नाही खात ते नाही खात, माझी मोठी मुलगीला खूप मोजून मोजून खात राहते. मोठी मुलगी नाही खात सगळंच, आणि छोटी मुलीचं काहीच टेन्शन नाही, ती सगळं खात राहते.
म्हणजे तिचं काहीच नसतंय, मी हे न हे नको ते नको. आणि फ्रूट लवर आहे, फ्रूट लवर माझी छोटी मुलगी.
खाऊन दाखव.
तिला फ्रूटमध्ये सगळं काही आवडतंय, ती सगळं खात राहते फ्रूटमध्ये. आणि मग तिचा झाला असा नाश्ता. मग टिफिनसाठी मी घेतली तिला बेसनची पोळी बनवायला. तर बेसनची पोळी घेतली बनवायला आणि मग काय तिचा टी आणि हे बघा असं घडी घडी असा कचरा तयार होऊन जातो. आणि मग हे सगळं कचरा उचलून मग टाकून घेतली पिशवीत. आणि मग कचरा घेतली, टाकली, टाकून दिली तिकडं पिशवीत. आणि मग घेतली बेसनची पोळी बनवायला. तर बेसनची पोळी तुम्ही बनव बनवता का असंच? तुमची रेसिपी कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बेसनची पोळी कसं बनवतात आणि काय काय टाकतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा असा हा होता गुरुवारचा दिवस, लास्ट गुरुवार, मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस. आणि काही दिवसांनी दोन हजार पंचवीस संपणार, दोन हजार सव्वीस लागणार. असेच आपले दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस, दोन हजार अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असेच आपले मुलं आपले मोठे मोठे होणार, आपले दिवस पण जाणार एक एक वर्ष. आणि असंच नवीन वर्ष येत राहणार, आपले जुने वर्ष जात राहणार. असंच आपलं आयुष्य आहे. काम करत राहा. आणि ही माझी मुलगी व्हिडिओ बघत होती टी व्हीमध्ये, बोलत होती हे सोनं आहे सोनं. तर काय मला तर काय कळालं नाही. तर माझी मुलगी काय व्हिडिओ बघत होती ते जरा तुमच्याशी शेअर करूया म्हणून जरा व्हिडिओ काढून घेतली. बोलते सोनं आहे. तर काय काय माहीत काय काय बघत राहतात रीलमध्ये माझ्या पोरी. वायफाय लावून ठेवलंय तर तिच्या पप्पांनी, तर त्यांचे रील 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 रीलच बघत बसतात. आणि मग मी असं मस्तपैकी बेसनची पोळी बनवून घेतली तिच्या टिफिनसाठी. तर मग चला तर मग शाळेची तयारी खूप घाई असते. त्यांचं टिफिन, त्यांना तयार करणं, त्यांना दोन येणे घालायचं, घरातलं स्वयंपाक, साय घरातलं स्वयंपाक बनवून घ्या, सकाळचा नाश्ता, पोरां पोरांच्या पाठी धावपळ, तिला सोडून या, तिला मोठीला घेऊन या. अशीच आपली हाऊस वाईफच्या बायकांची अशीच असते परिस्थिती. तुमचं कसं आहे हाऊस वाईफ बायकांची, तर तुम्ही पण सांगा कमेंट करून.
आपले हाऊसवाईफ सगळ्यांचीच असते. आपल्यापेक्षा बाहेर जाणाऱ्या, कामाला जाणाऱ्या बायकांची त्यांची पण हालत अशीच असते. आणि ही आली माझी मोठी मुलगी शाळेतून. तिचा एक्झाम चालू आहे म्हणून ती लवकर आली. आणि हिचा काय चालू होतं
आँखों में तेरा काजल बातों से.
गाणं वगैरे, काय कोणतं होतं काय माहीत, मेरे आखो में काजल बिजल काय काय माहीत, ते काय मला गाणं येत नाही. गाम गाणे बोलायला बोलली तर मी कच्ची आहे गाणे वगैरे. मग मी छोट्या मुलीला सोडून आली शाळेतून. मग येता येता घरी मग असे मस्तपैकी फुलं वगैरे लावले होते.
काय कमी नाही होणार?
आणि मग मी पूजासाठी घेले घेतली आहे फुलं बिलं आणि वेणी वगैरे.
मुलं?
कसं वाटलं मस्त मस्त, तर नक्की व्हिडिओ सांगा.